नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभेची निवडणूक दोन तीन महिन्यावर आली असतानाच आता महायुतीमध्ये नाराजीचे सत्र सुरू झाले आहेत. मित्रांनो, तिकीट नाकारल्यामुळे महायुतीचे एक माजी आमदार शरद पवार यांच्या भेटीला गेल्याची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. विधानसभा निवडणूक दोन महिन्यावर येऊन ठेपली आहे असतानाच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि माजी आमदार के पी पाटील हे देखील महायुतीला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत. ते ठाकरे गटात जाण्यात देखील इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळण्यासाठी त्यांनी जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. त्यांना भेटण्यासाठी इच्छुकांची गर्दी आहे. महायुतीने नेते माजी आमदार ज्या हॉटेलमध्ये मुक्कामाला आहेत त्या ठिकाणी आमदार के पी पाटील आज सकाळीच पोहोचले आहेत. आघाडीकडून उमेदवारी मिळावी याबाबत पवारांशी चर्चा करणार असल्याचे देखील बोललं जात आहे. मित्रांनो, तिकीट नाकारल्यामुळे पवार हे महायुतीला सोडचिठ्ठी देणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे महायुतीला हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.